नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मुरंबा ही लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत शिवानी व शशांक हे कलाकार मुख्य भूमिकेत आहे. शशांकने या मालिकेत अक्षय ही भूमिका साकारली तर शिवानीने रमा व माही ही भूमिका साकारल्याचं पाहायला मिळत आहे. माही असे काही करणार आहे ज्यामुळे ती रमा नाही असा संशय अक्षयला येणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर मुरंबा मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये अक्षय व रमाच्या रूपातील माही मंदिरात गेल्याचं दिसत आहे. मंदिरातून बाहेर येताना माही त्याला म्हणते, दर्शन छान झालं. तितक्यात अक्षयला चक्कर येते. माही त्याला म्हणते, तुम्हाला काय होते? त्यावर अक्षय म्हणतो, मला ना जरा गरगरते. त्यावर माही त्याला कारजवळ नेते व त्याला गाडीमध्ये बसवत म्हणते, तुम्ही बसा, तुम्हाला दवाखान्यात नेलं पाहिजे. असं म्हणून ती त्याला गाडीत बसवते आणि स्वतः गाडी चालवायला सुरुवात करते. हे पाहताच अक्षय तिला म्हणतो, रमा तू गाडी चालवायला केव्हा शिकलीस? अक्षयने अचानक विचारलेल्या प्रश्नावर माही काय असे म्हणते. त्यानंतर अक्षय मनातल्या मनात म्हणतो की ही रमाच आहे की दुसरी कोणी? हा प्रोमो शेअर करताना अक्षयला येणार ही मुलगी रमा नसल्याचा संशय अशी कॅप्शन दिले आहे. मुरंबा मालिकेत दाखवल्याप्रमाणे माही चालवत असलेल्या गाडीने रमाला धडक दिली होती. त्यावेळी रमा दरीत पडली. त्यानंतर रमाचा शोध लागला नाही. रमाचा अशा अपघातामुळे अक्षयच्या प्रकृती बिघडली होती. रमा व माही एकसारखे दिसतात याचाच फायदा घेत सीमाने अक्षयच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी माहीला रमाचे रूप घेऊन मुकदमांच्या घरात राहण्याची विनंती केली होती. ज्यावेळी माहीला समजते की रमाचा अपघात तिच्याचमुळे झाला आहे त्यावेळी ती रमाचे रूप घेण्यास तयार झाली. आता अक्षयला त्याच्याबरोबर असणारी मुलगी रमा नसल्याची जाणीव होणार का? माहीचे सत्य त्याला समजणार का? मालिकेत पुढे काय होणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.